नाही तर शेवटची टोपातली करपी भेटेल, हे लक्षात ठेवा. आणि भरणीतलं लोणचं.
पंच आणि सामन्याला सुरुवात होते. सार्थक सनगरे आपल्या षटकातील पहिला चेंडू सामना करून धडेकर फलंदाज प्रांजल. ऑफच्या दिशेने मारला चेंडू, या चेंडूवर एक धाव घेतायत, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दोन धाव देखील घेतायत, दोन धाव पूर्ण. तितका चांगला थ्रो.
हॅलो.
षटकातील दुसरा चेंडू, शांतपणे चाललेला सामना, स्वतःच्याच गोल
सुंदर अशी हुल देताना
मोगली डान्स. आणि ऑफच्या दिशेने मारला चेंडू, चेंडू खाली क्षेत्ररक्षण आणि काय सुंदर मॅच.
आणि जो त्यांनी
मला वाटतं
एक मोकळं जीवदान भेटलं असं वाटतं आपल्याला प्रांजल सनगरे यांना.
ध्रुव स्पोर्टला हा मोठा धप्पा भेटणार आहे नंतर पुढे. प्रांजल सनगरे यांची बॅट झळकली तर चक्का चौकाराची आतकबाजी.
वाडू वाडीचे होतकरू राजू सनगरे यांचं इथं मैदानात आगमन झालेलं आहे, तरी त्यांना टाकीच्या साईडला बसवावे.
आता मात्र स्ट्राईकवर असेल तो सोम सनगरे आणि किपर म्हणून असेल ते बाबू उर्फ उर्फ बाबू, सुंदर किपर.
महेंद्र महेंद्र सिंग धोनी का फिका पडेल सौरभ सनगरे यांच्या समोर. मागच्या सामन्यात त्यांनी 2 विकेट घेतल्या होत्या. सुंदर फटका म्हणावा लागेल.
मारला चेंडू, चेंडू खाली क्षेत्ररक्षण करण सनगरे आणि सुंदर थ्रो पाहायला मिळतोय आपल्याला. दोन धावांवर षटक संपल्याचा इशारा पंच साहिल सनगरे आणि पंच आदर्श सनगरे.
धाईंचा थ्रो. बिनबाद 7.
अदो.
4.
एक धडकेबाज फलंदाज आणि तेवढ्या ताकदीचा गोलंदाज पाहायला मिळतोय आपल्याला. पाहूया. आणि सुंदर मारला चेंडू, चेंडू खाली क्षेत्ररक्षक सार्थक सनगरे यांनी सुंदर कॅच घेतलेला आहे.
सुंदर फटका म्हणावा लागेल तो फार. तेवढं सुंदर सुंदर झेलबाज म्हणावा लागेल तो.
शुभम सनगरे आपल्या गोलंदाजीवर काहीतरी नवीन.
त्यांना माहित आहे कुठच्या कुठच्या फांदीला कुठचं कलम बांधावं, असा त्यांनी चेंडू टाकला होता.
जय भैरी संघाला पहिलाच धप्पा बसत आहे तो.
पैसे रात्री जमा करावे माझ्याकडे.
आणि आता गेलाय तो
करण सनगरे.
एक धडकेबाज फलंदाज. सुंदरसा प्रहार, ऑफच्या दिशेने मारला चेंडू, एक धाव पूर्ण केली ह्या चेंडूवरती.
सुंदर फटका म्हणावा लागेल तो करण सनगरे यांचा. तेवढं गचाळ क्षेत्ररक्षण.
खराब थ्रो. दोन धाव, तीन धावांवर समाधान मानतायत दोन्ही खेळाडू. राकेश सुधाकर सनगर यांच्याकडून 251 रुपये देणगी.
हॅलो.
हॅलो, तर करण सनगरे 3 सिक्स मारते तर 500 रुपये पारितोषिक.
पारितोषिक पारितोषिक म्हणावं त्याला. महेंद्र सनगर, तुमची जीभ खूप जड झालेली आहे, जिभेची साल्टा काढण्यात येईल थोड्याच वेळात. शाबास.
शाबास, शाबास, धाव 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 धाव.
हॅलो, करण सनगर यांचा भात्या फुगलेला आहे.
पाणी पाहिजे, पाणी.
पाणी थंडा जर तुम्हाला काय लागणार असेल करण सनगरे, तर ही मॅच जिंकल्यावर तुम्ही या बाहेर. इथं पूर्णपणे थंड्याची सोय केलेली आहे. सुंदर फटका म्हणावा लागेल, तेवढंच गचाळ क्षेत्ररक्षण
शाबास, 4 रन.
प्रथमेच्याकडून पाहायला भेटतं आपल्याला.
सोम्या.
कुंभाभूमीचे सामने असतील.
एक धाव पूर्ण केलेला आहे, दुसऱ्या धाव, दोन धाव पूर्ण केलेल्या आहेत.
पोचला पोचला.
किती धावा? उंच मारण्याच्या नादात बीट सुंदर चेंडू होता. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन आयुष सामना करेल.
सर्व फलंदाजांनी लक्षात ठेवा की कटी रन पण आहे आपले ते.
षटकातील पुढील चेंडू.
सामना करेल तो. सुंदर फटका म्हणावा लागेल तो, तेवढे सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं करण सनगर यांच्याकडून. करण भाई म्हणतात त्यांना, त्यांच्या हातात आली गोळी सुद्धा.
षटकातील पुढील चेंडू पाहूया. एक धाव पूर्ण केलेला आहे, दोन धाव पूर्ण केलेल्या आहेत आणि करणचा टँकर एवढा लगेच हे होणार.
लायमन सायरा सनगरे या बैलाला बाहेर गाव इथून. लायमन सायरा सनगरे, सायरा सनगरे आपलं कामगिरी पार पडा.
आणि 3 धावा. 3 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते 29. 3.
तुला काय म्हणेल, खूप मोठं आव्हान आहे.
बघूया आता कितपत पार पाडतात ते.
मला असं वाटतंय की या मॅच मध्ये काही होऊ शकतं.
आता पाहूया कोण किती कोणावर करत खेळ मारा करतो.
समीर, मॅच पाहिजे. पांढऱ्या किती उचले?
सुंदर गोलंदाजी म्हणायला येते, एकदम कोमल आवाजात गोलंदाजी. ऑप्शन केला जातो. काय गोलंदाजी म्हणावी.
आऊट. कसला वाईट आहे. ए स्टंप, ए स्टंपच्या वर नाही.
या क्षेत्रात असा पहिलाच गोलंदाज बघतो मी एवढा तो जोरदार खेळत आहे.
ए साहिल, काय बघून आले?
मुंबईचा पैसा वसूल झालेला आहे कोलशे किल्ल्यातल्या मॅचची आणि कॅच सोडून त्यांनी पगवत लावलेली आहे मॅचला.
अरे तू आहे गावाड्या.
4 धावा. मला असं वाटतंय सुनील दादा की अनिलला पण तुम्हाला दादाला घेऊन जावं लागणार आहे, इथे तो काहीच उपयोग नाही.
इतू अरे बॅट घे.
आणि महेंद्र सनगर यांना पण तुम्ही घेऊन गेलात तर खूपच बरं होईल असं वाटतंय मी, कारण इथे खूप अडचण झालेली आहे त्यांची.
ए मी आज 8 दिवस आहे, 8 दिवस.
मला वाटतं आज कोण भंगारची गाडी आलेला दिसत नाही, दोघांना विकला असतं तिकडे.
भंगारमध्ये नाही दिलं तरी चालेल, असंच टाकून दिलं तरी चालतंय त्या दोघांना. सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं अनिल सनगर यांच्याकडून. दुर्ला पिसलं होत रवी सनगरे.
पांडू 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 ए पांडू ए आणि चेंडू दे.
रवी सनगरे कुठं असाल तिकडे यावं लवकर.
साहिल नो नाही.
एकदम गद्दार अशी गोलंदाजी म्हणावी लागेल ती समीर सनगरे यांच्याकडून. तेवढा त्यांचा स्वतःवर विश्वास की मी टाकू शकतो, मी करू शकतो. कृपया तिकडे जी थम्सअपची ॲड आली तिला लवकरात लवकर बाहेर घ्यावं.
नाही नाही नाही.
नुसता नो विचारलाय, पुढचा शब्द दादा वापरू नये.
2 धावा,
अरे आदू.
2 धावा.
हॅलो, खूपच सुंदर गोलंदाजी म्हणावी लागते समीरजी सनगरे यांची.
नाही नाही.
ए वाईट दिला, कृपया आपण बोलू नये. सुंदर गोलंदाजी म्हणायला लागते ते समीर सनगरे यांच्याकडून.
सुंदर फटका म्हणावा लागेल तो.
ए ए पांढऱ्या, तिकडे चेंज कर रे. पांडू.
4 धावा.
ए पांडू, त्या तिकडे चेंज कर.
आता पाहिजे 9 चेंडू 16 धावा.
16.
आता ते सांगतो मला, चेंज कर, तिकडे चेंज कर तिकडं. अरे तू आई धावा.
स्वतःच्या टीमचा स्वतः खूप विश्वास आहे. समीर सनगरे यांच्यावर खूप मोठा विश्वास टाकलाय तो त्यांच्या टीमने. हॅलो.
ये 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 समीर घे.
4 धावा.
हॅलो.
ए पांढऱ्या, बॉल धाव दे पुढं.
आता
ए बॉल घे पुढे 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 पुढे, धाव दे पुढं. अरे काय पाठवून टाकतो असा?
आणि 4 धावा.
हॅलो.
आणि टेन्शनवर आले महेंद्र सनगरे बांधावर वरती.
काय प्रांजले करतात रे? हे असे टाकतात, आता टाकेल ना मग. मग पाठवा नको, पाठवा नको.
7 बॉल 8 रनांची आवश्यकता.
तीन मॅचला पाठवलंस कधी?
हॅलो.
तीन मॅचला बसवलं.
महेंद्र सनगरे प्लेअर बरोबर बोलू नये.
काय काय बोलू नये. जागा घेतली तिकडं.
आणि मला वाटतं या टीमने आशा सोडले, जरा हे करायचं आहे.
हॅलो.
2 प्लस
काय धावा येते.
अशा एकूण 2 धावा.
कलमात जर कोण गुरखा असेल तर त्यांनी कलमातनं बाहेर पडावं. एक नंबर कॅच. करण शेठ सनगरे यांची टीम घेतली, त्यांनी झेल घेतली आहे.
आणि पुरुष मंडळ यांनी पण खाली यायचं आहे. वाईट चेंडू. फायनल सेमी फायनल साठी आपल्या मुलांना चेअरअप करायला यायचं आहे.
हे आदोरा आउट आहे.
आणि मी इथे काही घोषित करणार नाही, कारण महेंद्र सनगर यांना जोरदार धक्का मिळू शकतो, कारण महिनाभरापूर्वी तयारी केली होती त्यांनी आणि त्यांचा संघ.